श्री स्वामी समर्थ. तुम्ही तुमचं दुःख कायमचं विसराल, फक्त या एकावन्न टिप्स वापरा. नंबर एक, आपल्याकडे जे आहे त्यावर संतुष्ट राहा, कारण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नसतात. नंबर दोन, आयुष्यात दुःख त्रास होतच असतो, त्यांचं प्रमाण कमी कसे करता येईल ते शोधून पहा. आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने पहा. नंबर तीन, आपल्या दुःखाचे भांडवल न करता दुसऱ्याचे दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न करा, आपोआप तुमचे दुःख कमी होईल. नंबर चार, इतरांशी आपली तुलना किंवा बरोबरी करत नशिबाला दोष न देता स्वतःला भाग्यशाली समजून जीवनाचा आनंद घ्या. नंबर पाच, भविष्यात होणाऱ्या बदलाची काळजी करत न बसता तो बदल स्वीकारण्याची तयारी करा. भविष्याच्या चिंतेने वर्तमान बिघडू देऊ नका. नंबर सहा, कोणाकडूनही फार अपेक्षा ठेवू नका, म्हणजे अपेक्षाभंगाचं दुःख होणार नाही. नंबर सात, आपले गुपित कोणाला सांगू नका, म्हणजे तो आणखी कोणाला सांगेल का या चिंता सतावणार नाहीत. नंबर आठ, प्रत्येक वेळ मीच जिंकायला पाहिजे ही अपेक्षा सोडा. नंबर नऊ, प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. नंबर दहा, आपल्या चिंता, आपले दुःख आपल्यापुरते ठेवा, त्याचा बाहू करू नका. नंबर अकरा, आपल्या आयुष्यात होणाऱ्या चांगल्या वाईट घटनांसाठी दुसऱ्याला जबाबदार ठरवू नका. नंबर बारा, ज्या गोष्टी आवडत नाहीत त्याकडे दुर्लक्ष करा, इतरांच्या आनंदाने आनंदी व्हा. नंबर तेरा, आपल्यात असलेल्या क्षमता ओळखा, स्वतःवर विश्वास ठेवा. परिणामाची चिंता न करता जे कराल ते कार्यक्षमतेने, मेहनतीने आणि आनंदाने करा. नंबर चौदा, आपली नेहमीची दिनचर्या बाजूला ठेवून कधी कधी नेहमीपेक्षा वेगळे काहीतरी करा. नंबर पंधरा, उदास वाटल्यास आपल्या आवडत्या व्यक्तीशी बोला किंवा शांत ठिकाणी किंवा आपल्या आवडत्या ठिकाणी एक फेरी मारून या. नंबर सोळा, नेहमी उत्स्फूर्त आणि टवटवीत राहा, हसत राहा, आनंदी राहा. नंबर सतरा, जीवनात येऊन गेलेल्या आनंदी क्षणाचा बायोस्कोप मनात फिरता ठेवा. नंबर अठरा, नातेवाईक आणि मित्रमंडळी यांच्याबरोबरचे संबंध वाढदिवस, घरगुती समारंभ अशा कार्यक्रमातून दृढ ठेवा. नंबर एकोणावीस, प्रत्येक व्यक्तीचे आनंदाची परिभाषा वेगळी असते, त्याचा आदर करा.
नंबर वीस, जीवनात येणाऱ्या लहान सहान गोष्टीतून आनंद शोधण्याचा प्रयत्न करा, आपल्यामध्ये शोधा. नंबर एकवीस, सतत तणावाखाली राहून मानसिक संतुलन ढळू देऊ नका. नंबर बावीस, खेळ, करमणूक, गायन, पर्यटन, वाचन या गोष्टींसाठी थोडा वेळ द्या. नंबर तेवीस, दररोज किमान दहा मिनिट काहीच न करण्याचा निश्चित करा. काहीही करायचं नाही म्हणजे विचारही करायचा नाही. नंबर चोवीस, अधूनमधून तुमच्या रुटीनमध्ये बदल करा, म्हणजे फ्रेश वाटेल. तेच तेच रुटीन असेल तर कंटाळवाणं होतं. नंबर पंचवीस, कधीतरी स्मशानभूमी, दवाखाना, सरकारी दवाखाना, मेंटल हॉस्पिटल, दिव्यांग शाळा या ठिकाणांना भेटी द्या. तिथे गेल्यानंतर तुम्हाला जाणवेल की आपण खूप नशीबवान आहोत आणि मग तुम्ही आनंदाने जीवन जगाल, तक्रार करणे थांबवाल. नंबर सव्वीस, सकारात्मक व्यक्तीच्या बरोबर राहा. तुम्ही खुश राहण्यासाठी तुमच्या आसपासच्या व्यक्ती त्याच पद्धतीची असण्याची आवश्यकता आहे जे नेहमी सकारात्मक विचार मनामध्ये ठेवतात. नंबर सत्तावीस, जे केल्याने तुम्हाला आनंद होतो ते काम करा. ती कामं अगदी साधी असली तरी करा, कारण ते तुम्हाला आनंद देऊन जात आहेत. नंबर अठ्ठावीस, आज दिवसभर काहीतरी चांगलं करणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच दहा वेळा स्वतःला सांगा. नंबर एकोणतीस, समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा. नंबर तीस, स्वतःबद्दल कमी बोला म्हणजे दुःख ओढावले जाणार नाही. नंबर एकतीस, चांगले विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ बाळगा व एखा एखादा विचार घेऊन त्यावर मन चिंतन करा. नंबर बत्तीस, दिवसातील काही वेळ स्वतःसाठीही ठेवा. नंबर तेहतीस, तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचे काम करा किंवा मनापासून काम करा. नंबर चौतीस, दुसरा कोणीही आपले लाड करेल याची वाट पाहू नका, स्वतःच स्वतःचे लाड करा. नंबर पस्तीस, समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही, त्यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणे आणि क्षमा मागणे यावर विश्वास ठेवा. नंबर छत्तीस, तुम्ही तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक यशाचं सेलिब्रेशन करा, मग ते यश छोटे का असेना, हे सेलिब्रेशन तुम्हाला पुढचं यश मिळवण्यासाठी मदत करणार आहे. नंबर सदोतीस, तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागेल अशी कोणतीही गोष्ट करू नका.
नंबर अडतीस, जर तुम्हाला नेहमी आनंदी राहण्यासाठी इतरांच्या सहवासाची गरज असेल तर तुम्ही बहुतेक वेळा दुःखी असाल. नंबर एकोणचाळीस, तुमच्या फोनला एक दिवस सुट्टी द्या. त्या दिवशी कोणालाही मेसेज करायचा नाही, तसेच कॉलही करायचा नाही. एवढेच नाही तर इंटरनेटसुद्धा वापरायचा नाही. घरातल्या प्राण्यांसोबत वेळ घालवा. नंबर चाळीस, कोणत्याही बागेत जाऊन डोळे बंद करून काही वेळ शांत बसा. त्यावेळी पक्ष्यांचा आवाज, निसर्गाचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. नंबर एक्केचाळीस, दारात फुलझाडे लावा. काही फुलझाडात फ्लावर पॉटमध्ये ठेवा. फुलांकडे पाहून आणि त्यांचा सुगंध घेऊन प्रसन्न वाटते. नंबर बेचाळीस, स्त्रियांनी केसात गजरा माळावा. गजरा माळल्याने त्याचा सुगंध आणि फुलांचा थंड स्पर्श मनाला उल्हासित करतो. नंबर त्रेचाळीस, रिकामे मन सैतानाचे घर असते. त्याकरिता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. नंबर चव्वेचाळीस, महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. नंबर पंचेचाळीस, दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं थांबवा. नंबर शेहेचाळीस, लहान मुलांमध्ये मिसळा व काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. नंबर सत्तेचाळीस, जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीराला जाईल याची काळजी घ्या. दीर्घ श्वसन करा. नंबर अठ्ठेचाळीस, विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसावं. शरीराची हालचाल होऊ द्या. नंबर एकोणपन्नास, इतरांसोबत तुलना करणे पूर्ण थांबवा. नंबर पन्नास, भविष्याचा अतिविचार करणं थांबवा. नंबर एकावन्न, पुरेशी शांत झोप घ्या. यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.